किती प्रिटी आहे हा गाऊन, तुम्ही बघा. कॉटन मध्ये कलर आहे दादा ह्याच्यात. किती पर्यंत आहे? हा 550. इम्पोर्टेड कपडा आहे असं ते बोलतायत. किती कराल लास्ट पर्यंत तरी? 500च. दादा 500च बोलताय, ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार असं त्यांचं म्हणणं आहे. सो 650 स्टार्टिंग रेंज आहे त्या वन पीसची. कमी होणार आहे. सो तुम्ही येऊ शकतात, बघू शकतात. मेन म्हणजे फॅब्रिक छान आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Dikshita, welcome to Majja Pink. So पिंटरेस्टचे outfits हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे. सो आज आपण आलो आहोत hill road इथे आणि इथे आपल्याला मिळणार आहे का पिंटरेस्टचे कपडे, ते पण अफोर्डेबल रेंज मध्ये, हे आज आपण बघणार आहोत. आणि अजून काय भरपूर कलेक्शन आलं हे पण आपण बघूयात, एक्सप्लोअर करूयात. चला तर मग. सो सध्या लिननचे शर्ट्स खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, खूप जास्त ट्रेंडिंग आहे. सो माझं लक्ष गेलंय ह्या शॉपकडे. सो इथे स्ट्रिप वाले कपडे म्हणजे शर्ट आहेत. सो 300 आहे ह्याची प्राइस. कपडा आहे बरा आहे, म्हणजे एकदम पण असा हे नाहीये, पण कम्फर्टेबल असाल तुम्ही या आउटफिट मध्ये. अँड त्यांच्याकडे अजून भरपूर व्हेरायटीज आहेत शर्टची, कलर्स आहेत. हे सगळे स्ट्रिप वाले आहेत. हे सब 300. ओके, लास्ट कितना तक दोगे?
फाइनल।
हाँ, क्या भैया हमेशा आते हैं आप तो भी आप ऐसे करते हो. लास्ट कितने में दोगे?
उसमें मैडम ज़्यादा मार्जिन नहीं है। कितना पीछे है?
एक चाहिए था ब्लू में.
ले लो ब्लू वाला।
कितना?
280 का था।
नहीं नहीं, 250 बराबर है. 250 मला बरोबर वाटते, 300 भरपूर आहे प्राइस. पण यांच्याकडे लिननचे अजून भरपूर व्हेरायटीज आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, पेस्टल कलर्स मध्ये आहे. दादा हे दाखव, बताना ना ये सब.
कौन सा?
सो हे पिंक, ये सब लिनन है.
नहीं, सिर्फ यही है और नीचे लगा।
अच्छा, ओके. सो सध्या लिननचे शर्ट्स खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये आहेत. त्यांच्याकडे कलर आहे, हा लाईट ब्ल्यू कलर आहे. ह्याची प्राइस काय?
सेम भाव 350.
350. आणि हे
300, ये 550।
सो 350 प्राइस रेंज आहे ह्याची. कलर्स अवेलेबल आहे. मेन म्हणजे कपडा सॉफ्ट आहे. एक मिनिट, एक बता ना. तुम्हाला फॉर्मल लुक क्रिएट करायचा असेल तरी ब्ल्यू कलर खूप छान दिसणार आहे. इनफॅक्ट तुम्हाला असं कॅज्युअल लुक पण क्रिएट करायचं असेल, आतमध्ये टँक टॉप घालून तुम्ही हा ब्ल्यू शर्ट वेअर करू शकता, छान दिसणार आहे. 350 आहे ह्याची रेंज. दादा किती कमी करून देणार?
300 आ जाए।
300. सो ते 300 लास्ट बोलतायत. सो ठीक आहे, बट छान कपडा आहे. सो तुम्ही हे घेऊ शकतात. आहे इथे पिंटरेस्टी कपडे थोडेफार, म्हणजे आता तर आपलं स्टार्टिंग आहे.
सो इकडे कपड्यांशिवाय एक्सेसरीज सुद्धा आहेत, वॉचेस आहेत. 250ची रेंज आहे, लेडीज साठी पण आहेत आणि जेंट्स साठी पण आहेत. इवन छोट्या मुलांसाठी सुद्धा आहे. 250चा रेंज कितने में होगा कम होके?
ये 250 का फिक्स रेट है मैडम, इसमें कोई भाव नहीं आएगा। ये 150 का आएगा, बच्चों का आएगा, लाइट वाला
लास्ट कितना दोगे इसको?
भाव नहीं है इस पे फिक्स रेट है। बाकी सब मार्केट में 350 का बिकता है, मैं एक ही रेट लगा के बेचता हूँ। भाव करने का
250 ज्यादा है भैया.
ले लो 200 ले लो।
सो 200 बोलतायत दादा. काय वाटतंय तुम्हाला, 200 पर्यंत घेऊ मी हे वॉच? कमेंट मध्ये मला सांगा आणि नक्की या इकडे. एक मिनिट, माझं लक्ष एक फ्लोरल ड्रेसवर गेलंय. वाव, किती प्रिटी आहे हा गाऊन, तुम्ही बघा. सध्या आता आपला क्रिसमस येणार आहे, इवन न्यू इयर येणार आहे, सो असा प्रिटी गाऊन आहे हा पिंक पेस्टल कलर मध्ये. दादा, याची रेंज काय?
950।
950. कमी किती करून होणार? 850. अजून कस्टमर्स येणार आहे तुमच्याकडे, रिझनेबल रेंज सांगा.
रिजनेबल है मैडम।
तुमच्याकडे अजून गाऊन्स मध्ये व्हेरायटीज आहेत का? मला खूप आवडला हा, खूप छान दिसतोय बघा. इव्हनिंग गाऊन आहे, आता 31 डिसेंबर सुद्धा येणार आहे, सो छान दिसणार आहे. आणि ब्लॅक मध्ये म्हणजे भरपूर ऑप्शन आहेत. सो 31st साठी आणि इवन बीची वाईब्स असतात आपल्याला. आता वेकेशन आहे, सो आपल्याला काहीतरी हटके असं गाऊन वगैरे हवं असेल, सो छान कलेक्शन आहे यांचं. सो हिल्टन hill road मध्ये हिल्टन स्टोअर करून आहे, त्यांच्याकडे बरेच व्हेरायटीज आहेत गाऊन्सचे, शॉर्ट ड्रेसेस सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. शर्ट सुद्धा आहे, पिंटरेस्टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकता. हे कॉटन मध्ये कलर आहे दादा ह्याच्यात. किती पर्यंत आहे? हा, 550. 550 आहे गाईज, मला थोडं जास्त वाटते to be honest.
500 last price.
Last 500. दादा, 500 पण जास्त वाटतंय.
और है लोकल नहीं है,
इम्पोर्टेड कपडा आहे असं ते बोलतायत. किती कराल लास्ट पर्यंत तरी?
500।
500च. दादा 500च बोलताय, ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार असं त्यांचं म्हणणं आहे. सो आपला बजेट नाहीये तेवढा, चला जाऊया. हा क्यूट कॉर्ड सेट बघू शकता तुम्ही, सॉफ्ट मटेरियल आहे, खूप छान आहे. शॉर्ट्स आणि असं एक टॉप आहे. आपण याची प्राइस बघूयात, म्हणजे काय रेंज पासून सुरू होत आहेत हे कॉर्ड सेट. दादा, याची प्राइस रेंज काय?
है 600 मॅडम.
600 आहे. त्याच्यात पण व्हेरायटीज आहेत. आता हे पूर्ण लाइनिंग मध्ये स्ट्रिप्स मध्ये आहे. तर आता अजून आहे, ते भेटणार आहे, अजून भेटणार. असं स्टार्टिंग रेंज 600च आहे, 500 पासून. सो शॉर्ट कॉर्ड सेट जे आहे त्याची स्टार्टिंग रेंज 500 पासून आहे इकडे. आणि वेगवेगळे कलर्स आहेत त्यांच्याकडे, डिझाईन्स आहेत. शॉपचं नाव काय तुमचं? मिल्टन. सो मिल्टन हेच ते शॉपचं नाव आहे. तुम्हाला इथे भरपूर कलेक्शन मिळणार आहे. गाऊन्स, मग हे कॉर्ड सेट, मग हे टी शर्ट, आपलं टॉप आहेत, क्यूट क्यूट टॉप्स आहेत, ड्रेसेस आहेत, म्हणजे छान कलेक्शन आहे त्यांच्याकडे. हा पण एक कॅज्युअल तुम्ही बघू शकतात, लिनन मध्ये आहे हे, लिनन फॅब्रिक आहे ह्याचं. ह्याची प्राइस काय? तेच 500च, 500च आहे प्राइस. सध्या bargaining नाही करत आहे. आधी bargaining भरपूर व्हायचं hill road ला, आता ते लोक फिक्स प्राइसच बोलतायत. तरी आपण ट्राय करूया थोडं bargaining करायला आणि मग अजून काय काय वेगळं आहे बघूया. चला.
इसमें भैया साइज दिखाओ ना, XXL.
Short मध्ये वन पीस आहेत, ड्रेसेस आहेत, बॅकलेस आहेत, नॉट आहेत, त्यांना वेगवेगळे व्हेरायटीज आहेत. सो कलर सुद्धा आहेत त्यांच्याकडे. दोनच आहेत की अजून आहेत? ओके, दोन कलर्स अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये दोनच लॉंग मध्ये
Okay, so 650 starting range आहे त्या वन पीसची. कमी होणार आहे. सो तुम्ही येऊ शकतात, बघू शकतात. मेन म्हणजे फॅब्रिक छान आहे, सो अफोर्डेबल आहे. Because dresses म्हटलं की थोडंफार महाग जातच. हे बघा, अजून पण यांच्याकडे ब्लॅक मध्ये आहे. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, सो वेगवेगळी रेंज आहे, पण छान कलेक्शन आहे. सध्याचं खूप ट्रेंडिंग असं हे कॉटन मध्ये ड्रेस आहे, रेड कलर. आता क्रिसमस येत आहे, सो रेड कलर हा आपल्याला हवाच असतो. सो तसाच हा एक छान आपल्याला रेड कलरचा ड्रेस भेटलाय, खूप छान दिसतोय. आता ह्याची प्राइस रेंज का?
750.
हे 750. ओके, व्हाईट. सो हे लॉंग आहे म्हणून याची प्राइस रेंज 750 रुपीज ला आहे. कलर सुद्धा आहे त्यांच्याकडे. आता रेड आहे, व्हाईट सुद्धा आहे बघा. हे बघा, नाईस, छान कलेक्शन. मी तुम्हाला अजून दाखवते. बघा, हे लॉंग ड्रेसेस मध्ये आहेत. सो पिंटरेस्टी ड्रेसेस आपण ह्याला म्हणू शकतो, कारण की सध्या पिंटरेस्टवर तुम्हाला असेच टाईपचे ड्रेसेस तुम्ही सर्च केले तर मिळेल. सध्याचा खूप ट्रेंडिंग असा हा पॅटर्न आहे. एक मी तुम्हाला दाखवते.
हा ड्रेस खूपच जास्त ट्रेंडिंग आहे, सगळीकडेच हवा असतो असा ड्रेस. इथे तुम्हाला तो मिळणार आहे, अवेलेबल आहे ह्यांच्याकडे. ह्याची पण 750 आहे ना प्राइस रेंज? 750च आहे प्राइस रेंज, कमी करून मिळणार आहे इकडे. सो तुम्ही या, बघा किती छान कलेक्शन आहे. थोडं कॉर्सेट मध्ये आहे हा ड्रेस, इव्हनिंग गाऊन किंवा डेट नाईट साठी पण छान दिसणार आहे. कलर असा थोडा चटणी कलर टाईप मध्ये आहे हा. त्याची सगळ्या लॉंग जे गाऊन्स आहेत त्याची रेंज आहे 750. आता हा एक काढूयात आपण, कॉटन मध्ये आहे अँड थोडा डीप नेक आहे. तुम्ही बघू शकता वी मध्ये थोडा डीप नेक आहे. थ्रेड वर्क सुद्धा केलं त्यांनी, थोडं युनिक आहे म्हणजे because आपल्याला सेम पॅटर्न hill road ला बघायला मिळतात. सो काहीतरी हटके म्हणून हा तुम्ही ड्रेस घेऊ शकता. त्यांच्याकडे कलेक्शन आहे छान. Thank you. Okay, हे जॅकेट बघा, ॲनिमल स्नेक प्रिंट मध्ये जॅकेट मला दिसलंय. कसं वाटतंय? नागिन जो आहे तसं कपडा आहे, तसं टेक्स्चर केलंय. दादा, याची रेंज काय? ओके, 2200 ला आहे. त्यांच्याकडे जॅकेट्स मध्ये भरपूर व्हरायटीज आहे. लेदर जॅकेट पण आलंय. आता विंटर सीझन पण येतोय तर लेदर जॅकेट हे मस्ट आहे. आपल्याला स्टायलिंग करायची असेल तर छान दिसणार आहे लेदर जॅकेट. त्याची प्राइस रेंज काय तरी? सो हे थोडं एक्सपेन्सिव्ह वाटलं मला म्हणजे, पण हे 750 आहे. लास्ट किती पर्यंत आहे ना? 700, 700 पर्यंत लास्ट येणार आहे. पण छान आहे, पॉकेट सुद्धा आहे त्याला. थोडं चीप आहे पण ह्याचं लेदर, म्हणजे वन टाइम यूज मध्ये तुम्हाला जास्त इन्व्हेस्ट नसेल करायचा, सो तुम्ही हे घेऊ शकता. आहे, बरं आहे, छान. सो हे अफोर्डेबल मार्केट आपण बोलू शकतो. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.